हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनल तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी कुरकुरीत आणि खमंग असा अगदी लहान मुलांनाही आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल अशा पद्धतीचा हा कुरकुरीत वड्या मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर video पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला मात्र विसरू नका. हो, तुम्हाला विश्वासही बसणार नाही, हे मी शिळा चपातीपासून बनवलेलं आहे. तर video पूर्ण पहा. एक मोठा बाउल घेतलेला आहे, यामध्ये एक छोटी कटोरी बेसन घेतलेला आहे आणि त्याच कटोरीने मापून मी अर्धा कटोरी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने या ज्या आपल्या वड्या बनणार आहे त्याला छान क्रिस्पीनेसपणा येतो, म्हणजे छान कडक बनल्या जातात. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे चवीनुसार, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च तिखट घातलेला आहे, जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून यामध्ये मी घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार जे पण काही आपल्याला आवडत असेल ते आपण घालू शकतो. तर हे मला तिखट कमी बनवायचं होतं म्हणून मी यामध्ये मसाले कमी कमीच घातलेले आहेत. आणि आता यामध्ये थोडंसं पा थोडं थोडंच पाणी घालून आपण हे व्यवस्थित त्याचं एक घट्टसर असं बॅटर तयार करून घेऊया. तर हे बॅटर आपल्याला एकदमच घट्ट किंवा एकदमच जास्त पातळ बनवायचं नाही, अगदी आपल्याला हातावर घेऊन आपण चपातीला लावू शकतो अशा पद्धतीचं हे एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीची थिकनेस ठेवून मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे बेसनचं बॅटर साईडला ठेवून देऊया. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला त्यावरती ब्रशने थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला ज्या वड्या आहेत त्या आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहेत अगोदर, त्यामुळे ही चाळणी आपल्याला लागणार आहे. तर मी इथे तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे चाळणीला आणि इथे मी सहा चपात्या घेतलेल्या आहेत. मी शिल्लकमध्ये जास्त करून ठेवल्या होत्या. पुन्हा तुम्ही शिल्लकमध्ये असेल त्या पोळीचं पण करू शकता किंवा फ्रेश असेल, ताजे असेल त्याचं पण आपण हे बनवू शकतो. तर मी इथे एक चपाती घेतलेली आहे आणि जे आपण बेसनचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ते आपण एका चपातीवरती लावून घेऊया मस्त सर्व बाजूने सारखंच, कुठलाच भाग शिल्लक ठेवायचा नाही, सर्व भागात सारखंच बेसन पीठ लागलं गेलं पाहिजे. आणि आता मी दुसरी चपाती त्यावरती ठेवलेली आहे आणि सेम दुसऱ्या चपातीलाही तशाच पद्धतीने बेसन मी सर्व बाजूने सारखंच लावून घेतलेलं आहे. आणि आता ह्या दोन्हीही चपात्यांचा एक असा रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला घट्टसर असा मस्त. तर पहा, अशा पद्धतीने दाबून मस्त छान एक रोल तयार करून घेऊया. तर पहा, रोल तयार झालेला आहे. तेल लावून ठेवलेल्या चाळणीमध्ये आपण रोलला ठेवून देऊया. बाकी सर्व पण राहिलेले रोल मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आणि रोल बनवत असतानाच मी गॅसवरती एका टोपमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर पाणी हे चांगलं गरम झालेलं आहे आणि आता याला उकळी फुटलेली आहे. उकळी फुटल्यानंतर लगेचच आपल्याला यावरती जे चाळणी आहे ती यावरती ठेवून द्यायची आहे.
तर मी चाळणीही ठेवलेली आहे गॅसवरती आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला साधारणतः दहा मिनिटे, स्टार्टिंगचे पाच मिनिटे हाय फ्लेमवर आणि नंतरचे पाच मिनिटे स्लो फ्लेमवर अशा आपल्याला वड्यांना दहा मिनिटे मोजून स्टीम करून घ्यायचं आहे. तर पहा वड्या शिजल्यात की नाही चेक करण्यासाठी यामध्ये मी एक चाकू घातलेला आहे. तर चाकू जो आहे आपला क्लीन निघलेला आहे, म्हणजे वड्या ज्या आहेत आपल्या पूर्णपणे व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि वड्या खाली घेतलेल्या आहेत आणि थोड्या थंड झाल्यानंतर आपण लगेचच यांना कट करून घेऊया. तर आता मी कट करायला घेत आहे. थोड्याशा थंड झालेल्या आहेत वड्या. तर तुम्ही पण वड्याला स्टीम करताना दहा मिनिटेच अचूक पद्धतीने स्टीम करून घ्यायचं, म्हणजे स्टार्टिंगचे पाच मिनिटे हाय फ्लेमवर, नंतरचे पाच मिनिटे स्लो फ्लेमवर सांगितल्याप्रमाणे स्टीम जर करून घेतल्या ना तुम्ही, तुमच्या पण वड्या एकदम छान बनतील आणि कट करताना तुटणार देखील नाही. vadi जी आहे मस्त अख्खीच अशी राहील. तर अशा पद्धतीने सर्व वड्या ज्या आहेत ते मी इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि आता त्यांना आपण डीप फ्राय करणार आहोत. तर वड्यांना कट करत असतानाच मी इकडे गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर इथे मी तेल थोडं जास्त घेतलेलं आहे आणि तेल छान गरम करून घेतलेलं आहे. मी तेल इथे थोडंसं जास्त घेतलेलं आहे, डीप फ्राय करायचं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला छान मस्त व्यवस्थित छान क्रिस्पी होईपर्यंत आणि मस्त लालसर कलर येईपर्यंत आपल्याला वड्यांना साधारणतः पाच मिनिटे तरी आपण तळून घेऊया वड्यांना. तर सर्व वड्या ज्या आहेत ते मी तेलामध्ये सोडत आहे. तर या वड्या तळण्यासाठी साधारणतः आपल्याला पाच ते सात मिनिटं लागतील. पहिले दोन तीन मिनिटं तर गॅसची फ्लेम हायच ठेवा आणि त्यानंतर चार पाच मिनिटे स्लो फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्या. स्लो फ्लेमवर तळल्याने वड्या ज्या आहेत त्या छान आतपर्यंत शिजल्या पण जातील आणि कच्च्या पण राहणार नाही आणि क्रिस्पी पण छान बनल्या जातील आणि कलरही छान येईल, अगदीच डार्क येणार नाही, लाईट कलर येईल छान. त्यामुळे काही मिनिटे स्लो फ्लेमवरच वड्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर पहा ज्या मी वड्या तळत आहे त्यांना इथे मस्त लालसर डार्क थोडासा कलर आलेला आहे आणि अगदीच मी जास्त डार्क करणार नाही, कारण वड्या ज्या आहेत त्या आपल्या पूर्णपणे अगोदर शिजवून घेतलेल्या आहेत आपण. तर पहा मस्त इथे कलर आलेला आहे आणि आता लगेचच मी काढून घेणार आहे. तर पहा वड्यांना आपल्या किती मस्त कलर आलेला आहे. तर आता मी काढून घेत आहे. साधारणतः मला इथे तळत असताना झालेली आहेत पाच सहा मिनिटे झालेली आहेत आणि आता मी वड्या ज्या आहेत त्या काढून घेत आहे. तर पहा मस्त वड्या ज्या आहेत त्या क्रिस्पी पण झालेल्या आहेत. अगदी आपल्या भाकरवडी जशी असते त्याप्रमाणे या वडीची चव लागते. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवायला विसरू नका आणि साहित्यही काही असं वेगळं लागत नाही, जे आपल्या घरात आहे त्याच घरातल्या साहित्यातच बनवून तयार होते आणि अगदी झटपट अर्ध्या तासामध्ये ही आपण चहासोबत खाण्यासाठी vadi तयार करून घेऊ शकतो. इतकी सोपी recipe आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही माझी पद्धत वड्या बनवण्याची? video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आवडली असेल तर. आणि तुम्हीही नक्की अशी बनवून एकदा नक्की खा, खूप छान लागते, खूप म्हणजे खूप छान लागते. लहान मुलंही तितकंच आवडीने खातील आणि मोठी माणसंही तितकेच आवडी खाणारी ही vadi आहे. आणि शिळ्या चपातीपासून बनवली यावर तर विश्वासही बसणार नाही कोणाचा, इतकी छान खमंग ही vadi लागते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा. तर भेटूया पुन्हाच अशा एका छान recipe सोबत. Bye bye.